नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही जे पाहताय ते Jan Man Tak Marathi. या आठवडाभरामध्ये किंवा 10 दिवसामध्ये आपण ज्या बातम्या दाखवल्या तुम्हाला, ज्या संदर्भामध्ये आपण रेणापूर तहसीलच्या संदर्भामध्ये म्हणजे धवेली येथील स्मशानभूमीच्या प्रकरणासाठी बेमुदत धरणे आंदोलन केलं होतं. आज मी त्या स्पॉटवरती आहे, तुम्ही हे बघू शकता. अशा पद्धतीचा स्पॉट या सगळ्या अधिकाऱ्यांच्या समक्ष हे सगळे मोजणी करून देण्यात आलेली आहे. हा लढा फक्त एक दिवसाचा नव्हता, तर 3.5 वर्षाचा हा लढा होता. 3.5 वर्षापासून धवेली जे धवेली आहे रेणापूर तालुक्यात, म्हणजे विशेष Latur जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील धवेली गाव आहे आणि या धवेली गावातील या स्मशानभूमीचा वाद 3.5, 3-4 ते वर्ष चालत होता. मात्र यांना या मागासवर्गीय लोकांना, या दलित लोकांना कुठेतरी न्याय मिळत नव्हता. त्यामुळे त्यांनी त्यामुळे म्हणण्यापेक्षा मीही होतो उपोषणामध्ये. 9 दिवस, आज 10वा दिवस आहे, ते रेणापूर तहसील कार्यालयासमोर त्यांनी बेमुदत धरणे आंदोलन केलं होतं आणि याचीच कुठेतरी दखल घेत न्याय मिळावा या अपेक्षेपोटी किंवा अधिकाऱ्याने ज्या पद्धतीनं हे सगळं आज तुम्ही बघितलं असेल, पाठीमागे कॅमेरामॅनला विनंती करतो पाठीमागे दाखवा, ते ट्रॅक्टर उभा झालं आहे, गावापासून काही अंतरावरती आहे आणि या जमिनीचा वाद होता. तो धवेली येथील दलित जे मागासवर्गीय लोक या ठिकाणी स्मशानभूमी अंत्यविधी करत होते याचा वाद होता, ज्यांची आज या सगळ्या ह्याच्यावरती सुनावणी ठेवण्यात आली होती किंवा ह्यावरती एक समिती गठीत करण्यात आली होती आणि या समिती गठीत केल्यानंतर जिथं या जायमोख्यावरती सगळे अधिकारी उपस्थित राहिले आणि एकंदरीत या धवेलीकरांना आज न्याय मिळवून दिला आहे. सर, आपण या समितीचे अध्यक्ष राहिलात आणि स्मशानभूमी हा अतिशय संवेदनशील प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे आणि 3.5 वर्ष झाला हा प्रश्न सुरू होता, कसा हाताळलात आणि आता काय झालं?
प्रशासनाने यामध्ये फार चांगल्या प्रकारे भूमिका बजावली. मागणी होतीच, पण संबंधित शेतकऱ्याला दोन तीनदा समजवण्याचाही प्रयत्न केला की बाबा आपण दानपत्र दिलं तर चांगलं राहील. अगोदरच म्हणजे इथं मसनवाट्याची नोंद होती, पण आता हे याचं सीमांकन करणं वगैरे हे जे तांत्रिक बाब होत्या त्या सगळ्या आज पूर्ण करून घेतलेल्या आहेत. आता ह्याची हँडओव्हर पण ग्रामपंचायतीला झालेलं आहे आणि थोड्या दिवसामध्ये आपण इथं स्मशानभूमी मंजूर करून बांधकाम पण करून घेणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा म्हणजे पूर्णतःचा हा प्रश्न मिटून जाईल इथे. इथून पुढेही काही अशी गरज लागली तर तुम्ही सगळ्यांनी असं आम्हाला काय अजून दुसरं काही लागलंच या विषयासंबंधात तर त्याशी संपर्क साधा, आपण त्यामध्ये सगळे सहकार्य करू.
सगळं हे समितीचे अध्यक्ष होते आणि आपल्यासोबत नाईब तहसीलदार आहेत, ज्यांच्यावरती सगळ्या गावकऱ्यांचा रोष होता, ज्यांच्यामुळं एक आता मी संबंधित व्यक्तीचं नाव नाही घेणार, पण ज्यांच्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्हाला सहन कराव्या लागल्या, या धवेली ग्रामस्थांना सहन कराव्या लागल्या, पण त्यांच्याच माध्यमातून त्यांच्या एक दुसरे अधिकारी नाईब तहसीलदार आपले कानडे साहेब आहेत. साहेब, कसा प्रश्न हाताळला तुम्ही आणि आता सध्याची परिस्थिती?
ही स्मशानभूमी मुळात एका खाजगी जमीन मालकाच्या जमिनीमध्ये आहे आणि या लोकांची इथं वंशपरंपरागत रित्या अंत्यविधी केला जातो, परंतु जमीन मालकाचा यासाठी विरोध होता, त्यामुळेच हा प्रश्न गंभीर बनला. ते अनेकदा या स्मशानभूमीमध्ये यांना
अडवणूक करण्यात.
अंत्यविधी करण्यासाठी अडवणूक केली. यामध्ये जमिनीच्या सातबारामध्ये इतर अधिकारामध्ये मसनवाटा अशी नोंद होती आणि ती नोंद एक तत्कालीन नायब तहसीलदार होते, त्यांच्याकडून ती कमी केली गेली होती. ते प्रकरण आम्ही पुढे अपिलामध्ये चालवलं, SDOकडून त्याचे निर्णय पारित करून घेतलेले आहेत आणि ती नोंद पूर्ववत करण्यात आलेली आहे. ती नोंद पूर्ववत करून आता आज रोजी या जमिनीचा ताबा ग्रामपंचायतीकडे आपण देत आहोत आणि त्यामुळं आता ग्रामपंचायतीकडून इथं पुढील स्मशानभूमी करण्याचं काम थोड्याच दिवसामध्ये पूर्ण केलं जाईल.
आता यामध्ये स्मशानभूमी परत वाद वगैरे होणार नाही, ज्या पद्धतीनं पूर्वी वाद व्हायचे, आता काय विषय राहील काय सगळ्या गोष्टीचा?
नाही, आता स्मशानभूमीचा वाद होण्याचा प्रश्नच नाही आहे. आता आज रोजी आपणाला या क्षेत्राचं सीमांकन करून देण्यात आलेलं आहे. या सीमांकनामध्ये आता अंत्यविधी होईल, त्यामुळं वाद होण्याचा प्रश्नच नाही.
वाद होण्याचा प्रश्नच नाही. फार महत्त्वाचा विषय आहे. ज्या धवेली गावाची ही स्मशानभूमीचा जो वाद होता खूप वर्षापासून होता. इथं माझ्यासोबत काही गावकरी आहेत. आपण गावकऱ्याशी हा आनंद कसा वाटतो? आपण लढतो, झगडतो, पाणी, नाले, आपल्या सब ज्या मूलभूत सुविधा आहेत त्यासाठी. आता काय वाटतंय स्मशानभूमीबद्दल?
स्मशानभूमी ही आम्हाला आजपर्यंत इथं जाळण्यासाठी येत होतो, पण त्यांना अडवत होतो. प्रत्येक टायमाला अडवत होतो. आमच्या प्रेत इथं रस्त्यावर उभा करत होते. रस्त्यावर उभा करून त्याची विटंबना होत होती, नंगेनाच चालू होता त्याचा. त्याला रोखण्यासाठी आम्हाला दिले ते लई भरपूर आनंद झाला. जन्मजन्मीचे आमच्या राहून जाईल असं.
जन्मजन्माचे राहून जाईल. ह्यांच्या हे बोलण्यापेक्षा यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सगळं काय सांगून जातात. साहेब, तुम्ही आला होता, ह्याच्या अगोदर समिती गठीत केली होती, आता काय वाटतंय, न्याय मिळाला लोकांना?
खरोखरच न्याय मिळालेला आहे आणि आमचे महसूल विभागाचे नायब तहसीलदार साहेब यांनी कायदा सुव्यवस्था याच्याबाबत अगदी चोख असं ठेवलेलं आहे. त्याचबरोबर समितीचे अध्यक्ष यांनी फार मोलाचं असं या ठिकाणी योगदान दिलेलं आहे, ते आपण आता पाहतच आहात आणि त्यामुळं हा सर्व प्रश्न या ठिकाणी सध्या निकाली लागलेला आहे व्यवस्थितरित्या.
मॅडम, तुम्ही नवख्या आहात, तुमच्या पहिल्या पोस्टिंगमध्ये हा प्रकार झाला, काय होतं किचकट प्रकरण आणि कसं सॉल्व्ह झालं?
किचकट होतं, पण सगळ्या अधिकाऱ्यांच्या मार्फत ह्याला एक चांगलं वळण भेटलं आणि शेवटी गावकऱ्यांच्या स्मशानभूमीचा प्रश्न मिटला.
नायब सदस्य साहेब, आपले मंडळ अधिकारी आहेत, मंडळ अधिकाऱ्यावर बी रोष होता, काय झालं आता? आता न्याय मिळाला लोकांना?
हो, नक्कीच न्याय तर मिळालाच. माननीय तहसीलदार रेणापूर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली आणि त्यात अध्यक्ष BDO साहेबांनी केलं. त्यांच्या अध्यक्षतेखाली आज सीमांकन करून घेतलं आणि तुमच्यासमोरच पोल वगैरे लावून गावकऱ्यांना स्मशानभूमी उपलब्ध करून दिली.
उन्हाचा पारा तापलाय मंडळी, आणि उन्हाचा पारा तापला देखील आता हे मंडळ अधिकारी आहेत, त्यांची बघा टोप कसा बांधलाय, ह्याच्याहून लक्षात घ्या म्हणजे काम कशा पद्धतीनं सुरू झालंय आणि कुठल्या पद्धतीने हे सगळ्या अधिकाऱ्यांनी मेहनत घेतली आहे. जाणीवपूर्वक आता ऊन लागतंय तर एक थोडासा मुद्दा महत्त्वाचा घेतोय त्यांना मध्ये, ज्या ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अतिशय गांभीर्यानं, अतिशय कागदोपत्री, अतिशय सगळ्या अतिशय सगळ्या क्लिष्ट ह्या भूमिका किंवा क्लिष्ट पद्धत होती. या सगळ्यामध्ये ज्यांनी मोलाची भूमिका घेतली, अतिशय पोटतिडकीनं हा प्रश्न मांडला. मंडळी, मी कधी तर मला वेळ मिळाला तर या सगळ्या बाबीवरती एक विशेष ह्याचं सगळं विश्लेषण करणार आहे. स्मशानभूमी किती पत गरजेची होती आणि का गरजेची होती आणि ती मूलभूत गरजेमध्ये कशी मोडते आणि आज या सगळ्या प्रकरणातून धवेलीला न्याय मिळाला आणि या न्यायाचे साक्षीदार धुंडराम सूर्यवंशी आहेत. कधीही हिरो पडद्याच्या आड असतो आणि हिरो कधी ते पडद्याच्या आड येत नव्हतं, खरा हिरो म्हणता येईल यांना. काय वाटतं आज? हे बॅग बघा ह्यांच्या पाठीमागं, ह्यामध्ये जर उघडलं तर सगळे पेपर्स निघतील आणि भयानक हा विषय तरी अधिकाऱ्यांनी केला. आनंद वाटतो?
खूप खूप आनंद वाटतोय. समाजासाठी काम केल्याबद्दल त्याचं समाधान पण होतंय मला. गावात शिकून गावात असलेला शिकलेल्याने करणं हे कर्तव्यच आहे, पण गावात मी असल्यामुळं मला काम करावं लागलं. याच्यात प्रत्येकाची साथ आहे, लहान लेकरापासून महिला, पुरुष, वृद्ध, सगळे सगळे टोटल गाव, सरपंच, उपसरपंच यांनी इतकं सहकार्य केलेलं आहे. माझाच एकट्याचा रोल काहीच नाही, फक्त मी शिकलेला आहे, मला पुढले कामं करता येत होते म्हणून मी ती जबाबदारी घेतली. याच्यात माझा रोल असा काही नाही, सगळ्याचा रोल आहे याच्यात आणि सगळ्यांनी खूप खूप सहकार्य केलेलं आहे. महत्त्वाची गरज पूर्ण झालेली आहे. विनाकारण शेतकरी अडवत होता.
आता वाद करावा लागणार नाही, आता
कदाचित वाद करावा लागणार नाही असं वाटतंय मला.
हेच मोठेपण आहे. सरपंच आहेत, उपसरपंच, जास्त वेळ घेणार नाही, उपसरपंच आहेत आणि ते आपले माने आहेत ज्यांनी की सगळे हां आहेत आता कार्यकारी सरपंच. काय सरपंच साहेब, पहिल्यांदा गावासाठी स्मशानभूमीसाठी लढा वाटलं, काय वाटतं?
छान झालं की आता मिळालंय आपल्याला सीमांकन, लवकरात लवकर आपण बांधण्याची व्यवस्था करू.
बांधण्याची व्यवस्था करू. इथून पुढे असे वाद निर्माण त्याची दक्षता घ्याल?
दक्षता तर घेऊच, झाले तर त्याला निस्तारू.
ह्या सगळ्यामध्ये अनेक महत्त्वाची मंडळी तुम्हाला सांगतो, हे दलित समाज होता आणि दलित समाजाला असं म्हणलं जाते की दलित समाज ह्या सगळ्या गोष्टी जातीपाती आम्ही तर ह्या गोष्टी मानत नाही, तरीसुद्धा सगळे गावकरी आपल्यासोबत होते. ते माने आहेत, त्यांनी पण खूप या सगळ्या ह्याच्यामध्ये वकील देण्यापासून असं त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी मदत केलेली आहे. काय वाटतं आज न्याय मिळाला?
अपेक्षेपेक्षा खूप असा मोठा आनंद आणि न्याय मिळालेला आहे. आम्ही बुडापासून म्हणजे पायाभरणीपासून काम केलेलं आहे इमारत उभं करण्यासाठी आणि त्याला स्वरूप दिलेलं आहे ते महसूलचे आपले नायब तहसीलदार आणि या समितीचे अध्यक्ष BDO sir आणि याच्यामध्ये मोलाची साथ अशी मंडळ अधिकारी आणि नवख्या असलेल्या तलाठी मॅडम यांचीसुद्धा अत्यंत अशी मोलाची साथ भेटलेली आहे. मी प्रशासकीय लेवलवरती यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि ग्राउंड लेवल सांभाळलेलं आहे ते धोंडीराम सूर्यवंशी आणि अत्यंत असं म्हणजे प्रखरपणे प्रत्येक ठिकाणी न्याय मागण्याचं काम आमच्यासाठी ॲडव्होकेट रामेश्वरजी सीताराम चव्हाण यांनी केलेलं आहे आणि खूप खूप असा आनंद आहे.
आता काय झालंय, घाईवरलेत लोक, कारण हे साहेब आहेत आपल्यासोबत, प्रत्येक जण आहे. काय वाटतंय आता धवेलीला न्याय मिळाला? उन्हात ऊन लागलं. बोलतील तोपर्यंत.
अतिशय आनंद या ठिकाणी झालेला आहे.
तब्बल 3.5 वर्षापासून हे सगळं चालू होतं. दुःख याचं होतं की मी प्रत्यक्ष गावात जरी राहत असलो तरी माझे सगळे भाऊ बांधव सगळे गावात इथं आहेत आणि त्यांना प्रखर अडचणींना सामोरं जावं लागत होतं. हा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी ही आमची मुळात हे आमचं कर्तव्य होतं. हे अडचणीत असताना आम्ही शांत बसू शकलो नसतो, म्हणून हे कायदेशीर लढा जे खरं होतं, जे सत्य होतं, ते सत्य पटवून देण्यासाठी आम्ही धीराने समोर आलो आणि या ठिकाणी जे साक्षी पुरावे वगैरे सगळ्या गोष्टी होत्या त्या रीतसर मांडल्या. याला प्रचंड अशी चांगली साथ या ठिकाणी धवेलीतल्या मातंग समाज, दलित समाज जो आहे, बौद्ध समाज आहे, त्यांनी खूप चांगली साथ दिली आणि सगळ्यांनी प्रमुख आमच्या 4-5 जणांवरती जबाबदारी दिली की तुम्ही समाजाच्या वतीनं पुढे व्हा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि प्रत्येक ठिकाणी चक्क लहान लेकरापासून ते महिला, म्हाताऱ्या 80, 85, 90 वर्षापर्यंतच्या म्हाताऱ्यापर्यंत प्रत्येकजण येऊन त्या ठिकाणी वेळोवेळी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि या संघर्षाला कुठेतरी न्याय हा आज मिळाल्याचा आनंद खूप मनापासून होतो आहे. संवेदनशील गटविकास अधिकारी आदरणीय सुमित जाधव सर यांचे मनापासून मी आभारी मानतो की त्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण आणि सगळ्यांचं समाधान करणारं सोल्युशन त्यांनी या ठिकाणी काढलं आणि आम्हाला न्याय मिळवून दिला. त्याबद्दल जाधव सरांचे, त्याचबरोबर कानडे साहेब त्यांचे सहकारी यांनीसुद्धा पूर्ण या टीम वर्क करून त्यांनी अतिशय या ठिकाणी हे सीमांकन आज झालेलं आहे. मी माझ्या सर्व गावकऱ्यांचा मनापासून आभार मानतो, त्यांनी एवढं सहकार्य आम्हाला सगळ्यांना केलेलं आहे. आता विनंती एवढीच आहे, आता सातबारा नोंद पटकन करून द्यावी, जेणेकरून पुढचे काम आमचे काही पुढे थांबणार नाहीत आणि याच्यातून ही एक प्रकारचं जे आंदोलन चालू होतं ते कुठेतरी आता ते समाप्तीच्या एकदम अगदी जवळ आलेलं आहे. तर या ठिकाणी पुन्हा सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
साहेब, महत्त्वाचा प्रश्न आहे एक थोडं, एक मला महत्त्वाचा एक थोडं टेक्निकल इश्यू आहे की आता सातबारावर नोंद केली, किती दिवस लागतील या सगळ्या प्रोसेसला? अजून लेंदी जर झाली तर असे प्रकार व्हायला नको.
नाही, सातबारावर नोंद घेण्याची ती एक प्रक्रिया आहे. आपल्याला 15 दिवसाचा मॅन्डेटरी वेळ त्यासाठी लागतो आणि त्यानंतर एक 15 ते 20 दिवसामध्ये सातबारावरती आपली एंट्री येईल किंवा क्षेत्र त्यावरती सातबारावरती येऊन जाईल.
पाहिलं तर आता ते संबंधित जे बांधव आहेत ते रडले. अक्षरशः ग्राउंड लेवलवरती एका मूलभूत गरजेसाठी झगडताना आपण पाहिलं असेल, पाण्यासाठी लोक झगडतात, रस्त्यासाठी झगडतात, मात्र धवेली गावामध्ये संघर्ष करावा लागला आहे 3-3.5 वर्षापासून ते स्मशानभूमीसाठी. कुठंतरी अधिकाऱ्यांनी यावरती लक्ष केंद्रित केलं. सगळ्यात महत्त्वाचं ह्या सगळ्या अधिकाऱ्यांचं आमच्या चॅनलतर्फे तर म्हणजे आभारच मानायला पाहिजेत आणि त्याचबरोबर जे तहसीलदार आहेत त्यांचे देखील आभार मानले पाहिजेत. सगळ्यांना अतिशय मन लावून या सगळ्या गोष्टीमध्ये निकाल दिला आहे आणि आजचा हा एक दिवसाचा निकाल नाही आहे, म्हणजे आज झालं तर उद्या नाही आहे, पण हा पिढ्यानपिढ्या चालणारा आमच्या लोकांना किंवा आमच्या मागासवर्गीय लोकांना किंवा या दलित लोकांना या स्मशानभूमीवर पाय ठेवला की लक्षात येईल आम्ही स्मशानभूमी लढून मिळवली आहे, कुणाशी मागून नाही मिळवली आणि हक्काची मिळवली जी होती ती आमची. हे पाहिलं तर ही स्मशानभूमी आहे ती धवेलीची आहे. ते माझ्या पाठीमागे पाहत आहे ते सगळी पोल बांधकाम वगैरे चालू आहे, ते सगळं त्यावर तार वगैरे लावण्यात आलं आहे. आणि आता महत्त्वाचा मुद्दा काय की ज्या सगळ्या घडामोडीमध्ये ज्या प्रशासनाने ज्या अधिकाऱ्यांनी सगळी माहिती किंवा जी सगळी खटाटोप केली आणि मदत केली आणि त्याचाच फळ म्हणून आज या धवेलीकरांना मिळालं. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur.